ओम नमः शिवाय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर बरेच दिवस झाले व्हिडिओ आलेला नाही आहे, पण कसं आहे माहिती आहे का, रोज जर व्लॉग बनवायचा म्हटलं तर कसं होतं आहे, जॉब वगैरे करणाऱ्या लेडीजना ज्यांनी व्हिडिओ बनवतात त्यांना माहिती आहे की आपण कुठंतरी जॉब करत असेल तर रोजच्या रोज व्हिडिओ पोस्ट करणं शक्य होत नाही. तर आणि आपले मी परवा बोललेले होते दत्त जयंतीच्या भजनाचा व्हिडिओ अपलोड करेन म्हणून. खरं कसं होतं आहे, एडिटिंग ह्या गोष्टीला खूप वेळ लागतो आहे. मी आत्ता भजनं तयार आहेत माझ्याकडं, पण एडिटिंगला खूप जास्त वेळ लागतो आणि त्या गोष्टीसाठी अडून पडलेलं आहे. तरी पण आईंची जशी इच्छा असेल तसं होईल. आईंना मी प्रार्थना केलेली आहे आता की लवकरात लवकर आई पूर्ण होऊ देते एडिटिंग वगैरे. आणि बरेच व्हिडिओ असेच करून पडून आहेत, पण एडिटिंग ह्या गोष्टीमुळे ते पोस्ट होत नाही आहेत. तर बघूया, जसं त्यांची इच्छा असेल, ज्या वेळेला करून घेणार त्यावेळेला त्यांनीच करून घेणार. तर आता दुसरी गोष्ट म्हणजे चॅनलचं नाव का बदललं गेले की 2-3 वेळा मी चॅनलचं नाव काय ठेवावं हे प्रॉब्लेम यायला लागला आहे. का तर आईंचंच म्हणजे आईंचंच चॅनल आहे. मी पहिल्यांदाच म्हणलेलं आहे की हे आईंचं चॅनल आहे, पण प्रॉब्लेम असा झाला की ज्यावेळेला मी आमची गुरुदेवता श्री कलावती माता असं नाव जे ठेवलेलं होतं, बऱ्याच जणांना ते नाव सर्च करताना प्रॉब्लेम येत होता. मी म्हणजे मराठीमध्ये ठेवलेलं होतं आणि जरी सर्च केलं तरी दुसरेच चॅनल, मला बरेच जण असं म्हणायला लागले की तुझं चॅनलच दिसत नाही आहे, तर त्याच्यासाठी तू थोडंसं इंग्लिशमधून असं नाव वगैरे ठेव. का तर मोस्टली मराठीमधून चॅनलचं नाव त्यांना असलं की तू त्याच्यामुळं तुझं चॅनल दिसत नाही आहे काय काय कळत नव्हतं. त्यामुळं मी थोडंसं बघूया म्हटलं आणि ते चॅनलचं नाव हे केलेलं आहे, बदललेलं आहे, या गोष्टीसाठी बदललेलं आहे, बाकी काही नाही आहे. की म्हणजे बऱ्याच जणांनी म्हणजे जे कोण बघत असतील चॅनल तर म्हणत असतील की हे नाव एकदा वेगळं ठेवलं, एकदा वेगळं, म्हणजे मला कळत नव्हतं की ॲक्च्युली काय ठेवावं किंवा काय. मग सर्च केलं तर दिसत नाही आहे चॅनल, त्यामुळं मग प्रॉब्लेम येतो आहे. म्हणून मग मी चॅनलचं नाव थोडंसं चेंज करून ठेवलेलं आहे. तर आईंची इच्छा असेल तसंच होणार आहे. आता बघूया, चॅनलवरती अपलोड तर करायचं म्हणजे ज्या वेळेला अपलोड होणार ते पण त्यांच्याच इच्छेवर आहे. का तर माझ्या आयुष्यात मला इतरांचं काही माहिती नाही, पण माझ्या आयुष्यात ज्या घटना घडतात किंवा जे पण आहे ते सगळं त्यांच्याकडं करवीच करून घेतात ते. मग आता बघूया, पण व्हिडिओ मात्र दत्तजयंतीचे, सॉरी, दत्तजयंतीच्या भजनाचे व्हिडिओ मात्र लवकरात लवकर त्यांच्या कृपेनं होऊ दे आणि पूर्ण करून घेऊ देत तेवढं आणि तुमच्यापर्यंत लवकर येऊ दे. पौर्णिमेला जरी माझ्याकडून नाही झालं तरी पण पौर्णिमेला खरंच मी तो व्हिडिओ पण टाकलेला, त्याची पण लिंक देईन मी डिस्क्रिप्शनमध्ये जर कुणी बघितलं नसेल तर, पण तो व्हिडिओ पण बघा आणि पौर्णिमेला खरंच दत्तजयंतीच्या भजनाचा नेम करा. बऱ्याच इच्छा पूर्ण होतातच. त्यामुळं किती महिने मला हे एवढे महिने, एवढे महिने, एक वर्ष जे पण काय असेल ते आईंसमोर बोला आणि ते करायला सुरुवात करा. I hope मी तुम्हाला सांगितलेलं होतं एक महिन्यात चरित्र वाचनाचं नेम करा, त्यांनासुद्धा खूप साऱ्या इच्छा आपल्या पूर्ण होतात. खूप साऱ्या नाही, 100% इच्छा पूर्ण होतात आईंचे चरित्र वाचन जर महिनाभरात पूर्ण झालं तर आपल्याकडून, म्हणजे आईंच्या पुण्यतिथीपर्यंत. तर कुणी कुणी नेम केला असेल तर मला सांगा कमेंटमध्ये. आणि तो नेम जर झाला नसेल तरी पण आत्ताचे जेवढे दिवस आहेत तेवढे तुम्ही काउंट करून किती दिवसात मग पानं वाचायला लागतील, 30 35 किती वाचायला लागतील, त्यानुसार आईंच्या पुण्यतिथीपर्यंत वाचण्याचा नेम करा. तो पण तो व्हिडिओ जो टाकलेला होता त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, दोन्ही व्हिडिओ बघा आणि खरंच हे नेम करा. मला मला स्वतःला अनुभव आहे प्रत्येक गोष्टीचा आहे आणि हे सगळं आईने कुठं लिहून ठेवलेलं नाही, हे त्यांनी सुचवून देतात फक्त आपल्याला आणि त्या पद्धतीनं आपण करत राहतोय आणि खरंच आपल्याला अनुभव येतात. ही गोष्ट आहे. तर त्यासाठी नेम करा. आणि नाव बदललं का ह्याचं चॅनलचं, ह्याच्यासाठी मी व्हिडिओ केलेला होता खरं तर. आणि भजनाचे व्हिडिओ वगैरे जशी प्रेरणा मिळेल आईंची तर त्या प्रमाणे मी अपलोड करेनच. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.